नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू आवक चौदा क्विंटल जाते एकवीस एकोणनव्वद, कमीत कमी चोवीसशे एक्क्याण्णव, सरसंद्र सव्वीसशे त्र्याऐंशी, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी एकवीसशे ऐंशी, सरसंद्र बावीसशे पासष्ट, जास्तीत जास्त दर तेवीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक तीनशे सोळा क्विंटल, कमीत कमी पाच हजार एकशे एक्कावन्न, सरसंद्र पाच हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे पाच रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक एकशे पाच क्विंटल, कमीत कमी सात हजार एक्कावन्न, सरसंद्र सात हजार एकशे ब्याण्णव, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे तेहतीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी सात हजार एकशे सत्तर, सरसंद्र सात हजार दोनशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे तेहतीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक एक क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक बारा क्विंटल, कमीत कमी पाच हजार चारशे एक, सरसंद्र पाच हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक बारा क्विंटल, कमीत कमी सात हजार रुपये, सरसंद्र सात हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक, तर मित्रांनो शेतमाल सोयाबीन आवक नऊशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पन्नास, सरसंद्र तीन हजार नऊशे छत्तीस, जास्तीत जास्त चार हजार बावीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.